का हो तुकाराम महाराज, देवाने म्हणावं नेमकं अशा प्रकारे तुमच्या वाडवडिलांनी का तर सेवा केली, परंपरा सांगता, परंतु तुमच्या वाडवडिलांनी सेवा मिळवण्याकरता काय केलं, काय साधना केली, काय जपतप केले, काय अनुष्ठान केलं तुम्हाला माहीत आहे का? तुकाराम महाराज म्हणतात, पांडुरंगा हो, तुझी सेवा मिळवण्याकरता आमच्या वाडवडिलांनी पूर्वजांनी काय केलेलं असेल तर उपवास केले, पारणं केले, नवे दारवंठा राखण केला. अभंगाच्या दुसऱ्या चरणात
उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा,
उपवास पारणे राखला दारवंटा, उपवास पारणे राखला दारवंटा,
उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
उपवास पारणे राखला दारवंटा, उपवास पारणे राखला दारवंटा,
केला भोगवटा, केला भोगवटा आम्हा लागी, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा,
पारणे राखला दारवंटा, उपवास पारणे राखला दारवंटा, उपवास पारणे राखला दारवंटा, उपवास पारणे राखला दारवंटा.
उपवास पारणे राखिला दारवंटा.
उपवास पारणी राखिला दारवंठा. तुकाराम महाराजांनी सांगितलं, देवा आमच्या वाडवडिलांनी काय केलं? पहिला शब्द अभंगावता आहे उपवास केले, दुसरा शब्द दारवंठा राखण केलेला आहे. त्याप्रमाणे आम्ही सेवा करत आलेलो आहोत. संतांनी उपवास केले, तुम्ही आम्ही सुद्धा उपवास हे जरूर करावे बरं. कोणी कोणता उपवास असेल, कोणी कोणता उपवास असेल, पण उपवास हा जरूर करावा. एखादा तरी उपवास वगैरे करावा. कुणाला शनिवार आवडत असेल शनिवार करा, सोमवार आवडत असेल सोमवार करा, माता भगिनींना मंगळवार असेल, शुक्रवार असेल, काही ना काहीतरी व्रत वैकल्य हे केलेच पाहिजे. अरे केल्याशिवाय काय अशा प्रकारे आहे, नुसतं जीवन नाही. काही ना काही व्रत वैकल्य वगैरे करावे, उपवास हे जरूर करा जा. कोणी चतुर्थी धरावी, कोणी का तर आपल्या वारकरी संप्रदायामध्ये जवळजवळ एकोणतीस उपवास सांगितलेले आहेत, हे तरी माणसाने जरूर करावेत.
नेमका प्रत्येक एकादशीचा उपवास करावा. विशेष परवी भागवत धर्मी, नृसिंह जयंती रामनवमी, वामन जयंती कृष्णाष्टमी, उत्तमोत्तमी शिवरात्र, हे उपवास वगैरे करावे. आता उपवासाचंही महत्त्व सांगत नाही, परंतु उपवास हे जरूर करावे. बरं, वारकरी संप्रदायामध्ये नाही तुम्हाला जास्त उपवास करता आले ना, दोन उपवास का तर बहुधा करायचा प्रयत्न करा. पहिला उपवास करायचा असेल तर सोमवार करावा, दुसरा उपवास आहे ती म्हणजे एकादशी करावी. जर कोणी एकादशी सोमवार माळकरी माणूस जर करत नसेल, तुकाराम महाराज म्हणतात त्याला आम्ही वारकरी कसं म्हणावं. एखाद्याने आरोग्य चांगलं राहावं, आरोग्य ठीक राहत नसेल अलीकडे आपण पाहतो नाही ना, परंतु एक तरी उपवास माणसाने का तर करावा. एकादशी सोमवार जे नर न करती कोण त्यांची गती होईल नेनो. अरे एकही उपवास मी आठवड्यात धरत नाही का? तुकाराम महाराजांनी रागाने म्हणावं, काय तुझा जीव जातो एका दिशे. एक दिवस उपवास केला तर आपण मरणार आहोत का? उलट आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा चांगलं, म्हणून उपवास करावे. ती एकादशी तुम्ही आम्ही करतो, करत जावी.